चंद्रपूर जिल्ह्याला मध उत्पादनाच्या माध्यमातून हनी हब बनविण्याच्या दिशेने एक ठोस पाऊल उचलण्यात आले आहे. राज्याचे माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारातून मधमक्षिका पालनासाठी मामला व पिरली या गावांची 3 जानेवारी 2024 रोजी मधाचे गाव म्हणून घोषणा करण्यात आली होती. या घोषणेनंतर सुरू झालेल्या उपक्रमातून आता प्रत्यक्ष प्रशिक्षण व प्रात्यक्षिक टप्पा राबविण्यात येत आहे. आमदार मुनगंटीवार यांचे प्रयत्न या क्षेत्रासाठी गेम चेंजर ठरणार आहेत. जिल्ह्यातील 40 प्रशिक्षणार्थ्यांनी नुकतीच देशातील पहिले मधाचे गाव म्हणून प्रसिद्ध असलेल्या मांघर येथे भेट दिली. या दौऱ्यात त्यांनी स्थानिक व्यवस्थापन व ग्रामस्थांकडून वर्षभरात 7 ते 8 हजार किलोपर्यंत होणाऱ्या मध उत्पादनाच्या यशस्वी कार्यपद्धतीची सविस्तर माहिती घेतली. मधसंचय प्रक्रियेची शिस्तबद्ध पद्धत, बाजारपेठेचा अभ्यास आणि ग्रामसंघटनात्मक एकात्मतेची उदाहरणे यांचा थेट अनुभव घेत प्रशिक्षणार्थ्यांनी आपल्या ज्ञानात मोलाची भर घातली. या उपक्रमांमुळे चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकरी मध उत्पादनाच्या क्षेत्रात नव्या संधीचा लाभ घेण्यासाठी सज्ज होत आहेत.